ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे चौकातली पोरं मंडळाच्या वतीनं पाद्यपूजन सोहळा उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील चौकातली पोरं सीपी ग्रुप यांच्या वतीनं संकष्टी चतुर्थीचं औचित्य साधत गणपती पाद्यपूजन सोहळा बुधवारी सायंकाळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला.
या कार्यक्रम प्रसंगी माजी नगरसेवक संजय तेलनाडे, सरपंच विशाल कुंभार, रणजित पवार, सचिन पवार, उपसरपंच गजानन नलगे, मारुती डेअरीचे सर्वेसर्वा विशाल शिंदे, भाजपा शहराध्यक्ष सतीश नर्मदे, अमर खोत, वैशाली डोंगरे, ज्योती आवळे, रुपाली शिंदे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे यांच्या हस्ते पुजारी अजित वाडेकर यांनी विधिपूर्वक पूजा अर्चा केली. किरण कुंभार या मूर्तिकाराने सदरची गणेश मूर्ती पंधरा फूट उंचीची करण्याचं ठरवलं असून त्याची किंमत एक लाख वीस हजार रुपये इतकी आहे. मागील तीन ते चार महिन्यापासून पाद्यपूजनाची लगबग सुरू होती. अखेर आज संकष्टी चतुर्थीचे औचित्य साधत पाद्यपूजन सोहळा उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. रोहित शिंदे, किरण खोत, रोहन शिंदे, संतोष सांगावे, अमित राठोड, महेश जाधव, विघ्नेश वाडेकर, गणेश खोत, निलेश तारदाळे, प्रथमेश कदम, निहाल खांडेकर, अक्षय आदिमाने, सुनील नर्मदे, हर्षद आवळे, पृथ्वीराज शिंदे, शीतल ताटे, स्वप्नील आवळे, मंडळाचे सर्व कार्यकर्ते व महिला मंडळ यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम पार पडला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.